आज आपण ऑरेंज केक करतोय. त्यासाठी मी इथे एका बाउलमध्ये अर्धा कप दही घेते, अर्धा कप साखर आहे, तेल आहे. हे आपण आधी व्यवस्थित मिक्स करून घेऊया. यातलं मिश्रण मी चांगलं फेटून घेतलं आहे. आता ह्यात आपण 1 कप मैदा घालूया. हे मी 2 चमचे मिल्क पावडर घेतले, चमचा बेकिंग पावडर आहे आणि अर्धा चमचा बेकिंग सोडा आहे. ही पण आपण व्यवस्थित चाळून घेऊया. आता हे आपण व्यवस्थित आधी मिक्स करून घेऊया. आता ह्यात आपण अर्धा कप ऑरेंज ज्यूस टाकूया, थोडा ऑरेंज कलर टाकूया, 7-8 थेंब. इथे मी थोडा ऑरेंज पल्प घेतला आहे काढून, तो आपण त्यात घालूया. आपलं केकचं बॅटर चांगलं तयार झालेलं आहे. आता आपण हे मोल्डमध्ये भरून घेऊया. इथे माझ्याकडे हे कप केकचे मोल्ड आहेत, त्याच्यात आपण हे बॅटर आता थोडं थोडं घालून घेऊया. असे आपला बॅटर मोल्डमध्ये भरून झालं आहे. वरून आपण थोडीशी टुटी फुटी टाकूया, 1 2 3 पीस असे. इथे मी गॅसवरती कढई ठेवलेली आहे प्रीहीट व्हायला. 10 मिनटं झाली आहेत. आपली कढई चांगली प्रीहीट झालेली आहे. आपण आता त्याच्यावरती ही एक डिश ठेवूया आणि त्याच्यावरती हे मोल्ड ठेवूया. झाकण ठेवून आपण 20 ते 25 मिनिटांसाठी बेक करून घेऊया. असे आपले मस्त ऑरेंजचे कप केक तयार झालेले आहेत. अगदी सहजासहजी मोल्डमधून निघत आहेत. एकदम आतून पण एकदम स्पॉन्जी झालेले आहेत. मस्त असेच तुम्ही केक करा. आता डिसेंबर नाताळ येतोयच, असेच तुम्ही पण करा आणि तुमच्या प्रतिक्रिया मला कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया असेच छान आणि सोप्या रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.